निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक मतदान प्रक्रिया सुरू असून शिक्षक आमदार किशोर दराडे यांचे पुतणे रुपेश दराडे हे शिवसेना गटाच्या तिकिटावर नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढत आहे. दरम्यान येवल्यातील मतदान केंद्रावर शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी सापंत्विक मतदान करून मतदानाचा हक्क बजावत मतदारांना देखील आवाहन केले आहे.
हो, काय सांगाल, आज अ, दराडे कुटुंबियांनी एकत्रित मतदान केलंय, कसा अ, निवडणुकीचा उत्सव आहे?
अगदी चांगला उत्सव आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दराडे फॅमिली सगळे सगळे बावीसशे बावीस लोकांनी एकत्र मतदान केलं आणि त्यांचा मानस होता की येवल्याची सेवा कशी करता येईल. छोट्या मुलापासून तो मोठ्यापर्यंत त्यांनी सगळ्यांनी येवल्याचं फक्त हाती घेतलंय, त्यामुळे सगळ्यांना आज आनंद झाला आहे.
मतदारांना काय आव्हान?
मतदारांना हे आवाहन करणार आहे की बा आपण सगळ्यांनी लवकरात लवकर मतदान करून घ्यावा. बारा वाजले, प्रमाण फार कमी स्लो चाललं आहे, तर लवकर आपलं कामं वगैरे वाढून सगळे जर लोक मतदानाला आले तर नक्कीच मतदानाचं स्पीड वाढेल.
श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचा रोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.